नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन प्रश्न घेऊन आपण आलो आहोत. तुमचा पुढचा प्रश्न आहे की मला डायबेटीस झाला आहे ही मी कसं ओळखावं? तर डायबेटीस झाला आहे हे ओळखण्यासाठी म्हणजे निदान करण्यासाठी मुख्यत्वे 4 पॉईंट्स आपण वापरतो. एक म्हणजे डायबिटीसची लक्षणं आणि रँडम शुगर, एक फास्टिंग शुगर, एक पोस्ट प्रँडियल शुगर आणि एक HbA1c. पहिला पॉईंट आहे तो म्हणजे लक्षणं. डायबिटीसची लक्षणं काय असतात? तर वारंवार भूक लागणे, वारंवार तहान लागणे, वारंवार लघवीला जावं लागणे, वजन कमी होणे किंवा झालेली जखम बरी न होणे. ह्या लक्षणांबरोबर जर तुमची रँडम शुगर म्हणजे कधीही चेक केली, कुठल्याही दिवसाच्या टायमिंगला चेक केली आणि ती 200पेक्षा जास्त असेल आणि ही लक्षणं असतील तुम्हाला, तर तुम्हाला डायबिटीज आहे असं म्हणता येईल. तुमच्या उपाशी पोटीची साखर, दुसरा पॉईंट आहे तुमच्या उपाशी पोटीची साखर. उपाशी पोटी म्हणजे 8 ते 14 तास जर तुम्ही उपाशी असाल आणि त्याच्यानंतर जर तुमच्या रक्तातली शुगर जर चेक केली आणि ती 126पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला डायबिटीस आहे असं म्हणावं. तिसरा पॉईंट, जेवणाच्या नंतर 1.5 ते 2 तासांनी तुमची जर शुगर चेक केली आणि त्याला पोस्ट प्रँडियल शुगर म्हणतात आणि ती जर तुमची 200पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला डायबिटीस आहे असं म्हणावं. त्यानंतर 3 महिन्याची ॲव्हरेज शुगर आपण काढतो. चौथा पॉईंट जो आहे तो पाठीमागच्या 3 ते 4 महिन्याची ॲव्हरेज शुगर जर आपण काढली आणि ती जर 6.5 पॉईंटच्या पुढे जर भरली असेल तर तुम्हाला डायबिटीज आहे असं म्हणावं. मित्रांनो, तुम्हाला डायबिटीज आहे की नाही हे ओळखण्यासाठी मी हे 4 पॉईंट आज तुम्हाला शेअर केले. ते 4 पॉईंट्स तुम्हाला कसे वाटले ह्याबद्दल तुम्ही नक्की कॉमेंट करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.